महाराज इथे एकवीस वर्ष राहिलेले आहेत. एकवीस वर्ष वास्तव्य करून इथं समाधी घेतली. चोळप्पा महाराजांच्या पाचव्या पिढीचं घर आहे. अं, ह्याच्या समोर तुम्ही विहीर बघताय, त्या विहिरीमध्ये म्हणजे ऐंशी फूट खोदून सुद्धा पाणी लागत नव्हतं. चोळप्पा महाराजांनी ऐंशी फूट खोदलं होतं. त्याच्यानंतर स्वामी महाराजांनी त्याच्यामध्ये लघुशंका केलेली आहे. लघुशंका केल्यानंतर पाणी आहे गावात, म्हणजे चार पाच दिवसातनं पाणी येते, ते विहिरीला चोवीस तास पाणी असतं.
तर नमस्कार मंडळी, अक्कलकोट स्वामी समर्थांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जात आहोत स्वामींच्या सेवेकरी चोळप्पा महाराज यांच्या मंदिराला. तर बघत राहा आम्ही उदगीरकर या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पिलो हा.
तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगवर. आज आपण विशेष आणलेला आहे श्री स्वामी समर्थांचे भक्त चोळप्पा महाराज यांचे वंशज यांना भेटण्याची संधी आज भेटली. आपण पूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. जेथे स्वामींनी वीस वर्ष वास्तव्य केले अशा घराला आपण आज बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोट मध्ये आले त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा चोळप्पा महाराजांच्या घरी ते राहिले. चोळप्पा महाराजांनी श्री स्वामी समर्थांची सेवा अखंडपणे केली. थोडक्यात म्हणायचं झालं तर चोळप्पा महाराज हे श्री स्वामी समर्थांचे एकनिष्ठ भक्त होते.
मंडळी, चोळप्पा महाराजांच्या मठाला आपण जात आहोत. वाटात हे दुकानं आहेत खरेदीसाठी. खूप सुंदर वातावरण.
स्वामी लोभापोटी चोळप्पांनी स्वामींसाठी समाधी वाड्यातच नक्की करून ठेवली होती. तर स्वामींनी त्यांना म्हणाले, चोळ्या, त्या समाधीत मी माझ्या अगोदर तुला घालेन आणि नंतर मग मी जाईन, असे चोळप्पाला स्वामींनी सांगितले. चोळप्पावर स्वामींचे विलक्षण प्रेम, खूप प्रेम होते आणि हे चोळप्पाच्या मृत्यूनंतर स्वामींना अस्वस्थ वाटल्यानंतर सर्वांना कळाले. समर्थांची पुष्पांसारखी प्रसन्न मुद्रा चोळप्पांच्या मृत्यूनंतर कोमेजून गेली. यती रूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, दया सिंधू ज्याची पदे दुःखहारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. श्री स्वामी समर्थ. हे जे समोर दिसत आहे ते मंदिराचं खूप छान कळस आहे आणि आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि ज्याची आपल्याला आतुरता होती त्या चोळप्पा महाराजांच्या मंदिराचे दर्शन आणि वाड्याचे दर्शन आपल्याला होणार आहे. आणि येथे स्वामी समाधी आहे.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वने सावधानी वेडिले.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडले.
आपण आलेलो आहोत चोळप्पा महाराजांच्या मंदिराच्या गाभाऱ्यात. हे पहिल्यांदा आपल्याला जी गादी दिसते ते श्री स्वामी समर्थ महाराज बसायची गादी आहे आणि स्वामी समर्थांची जी घोंगडी आपल्याला दिसत आहे ती घोंगडी येथे ठेवलेली आहे. हे स्वामी समर्थांचे पादुका, स्वामी समर्थांनी ज्यावेळेस चोळप्पा महाराजांना पादुका दिल्या होत्या ती पादुका इथे ठेवलेली आहे. हे चोळप्पा महाराजांचे मुख्य मंदिर आपल्याला दिसत आहे. मुख्य मंदिराचे दर्शन आपल्याला होत आहे. आता सबस्क्राईब करून ठेवा आम्ही उदगीरकर या चॅनलला आणि बघत राहा आम्ही उदगीरकर हे चॅनल आणि सबस्क्राईबचे बटन आत्ताच दाबा. हे चोळप्पा महाराजांचे मुख्य मंदिर तुम्हाला आम्ही खूप मेहनत करून दाखवत आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले.
तर मंडळी, आता आपण श्री चोळप्पा महाराजांच्या वाड्यात जात आहोत. ज्यांना बघायची इच्छा आहे, खूप छान वाडे आहेत. चोळप्पा महाराजांची वाडे म्हणजे इथे स्वामी राहिलेली वाडा आहे. खूप छान वाडा आपल्याला बघायला भेटत आहे. श्री चोळप्पा महाराजांचे घर. आतमध्ये गेल्यानंतर सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांनी ज्या विहिरीला पाझर फोडले, म्हणजे ज्या विहिरीचे पाणी आणले ते असे विहीर आपल्याला दिसत आहे. आणि त्यांचं घर पहिल्याचं जसं घर होतं तसं हे घर आहे आणि हे चोळप्पा महाराजांचे विहीर आहे. म्हणजे या विहिरीमध्ये पाणी येत नव्हतं, त्यावेळेस श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे या विहिरीत पाणी आलेलं आहे. हे विहिरीचे पाणी तीर्थ म्हणून वापरले जाते आणि इथं एक नळ लावलेला आहे, त्या नळाने पाणी येते आणि ते तीर्थ म्हणून आपण प्यायचे, हे असं येथे लिहिलेलं आहे. खूप सुंदर त्यांचं घर आहे. जसं पहिल्याच्या काळात घर होतं तेच घर आपल्याला बघायला भेटत आहे. आणि आपण आता चोळप्पा महाराजांच्या घराच्या आतमध्ये जाणार आहोत, ज्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो आपल्याला दिसत आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची पादुका यांचे दर्शन आपल्याला इथे होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
काय मूक लीले वाणी साव.
येथे वरच्या मजल्यावर अठराशे सत्तावन्न सालचे पादुका दर्शनाकरिता ठेवण्यात आलेलं आहे असं लिहिलेलं आहे. आपण वरी जाणार आहोत आणि अठराशे सत्तावन्नची जी पादुका आहे त्यांचं दर्शन घेऊन.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
त्यांना सांगेल, त्यांना सवळ्यावरती आहे.
महाराज इथे एकवीस वर्ष राहिलेले आहेत. एकवीस वर्ष वास्तव्य करून इथं समाधी घेतली. चोळप्पा महाराजांच्या पाचव्या पिढीचं घर आहे. अं, हे जे समोर तुम्ही विहीर बघताय, त्या विहिरीमध्ये म्हणजे ऐंशी फूट खोदून सुद्धा पाणी लागत नव्हतं. चोळप्पा महाराजांनी ऐंशी फूट खोदलं होतं. त्याच्यानंतर स्वामी महाराजांनी त्याच्यामध्ये लघुशंका केलेली आहे. लघुशंका केल्यानंतर पाणी आहे गावात, म्हणजे चार पाच दिवसातनं पाणी येते. ते विहिरीला चोवीस तास पाणी असतं, पाणी कधी आटत नाही, काय नाही.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
युट्यूबर आहे आपलं. हम्म.
अठराशे सत्तावन्न घेतलं की आहे हे हे बोर्ड
ठीक आहे.
म्हणजे वाचता येईल त्यांना.
ओके. आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी स्वामी भक्त चोळप्पा महाराजाचे सेवेकरी यांचे वंशज राहतात आणि त्यांचं घर आहे, जेथे स्वामी भक्त चोळप्पा महाराजाचे घर आहे आणि स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ येथे राहत होते.